बदलापूर नगरपालिकेचे प्रशासकीय राजवटीत पालिकेचा खजिना स्वच्छ झाला, पण शहराची अवस्था मात्र बिकट झाली. गेली 5 वर्ष झाली कोट्यावधी रुपयांची नगरपालिका क्षेत्रातील स्वच्छतेचे कंत्राट मुदत संपल्यानंतर सुद्धा नव्यानं निविदा काढण्यात येत नाहीत, परंतु या विषयावर कोणताही राजकीय पक्ष तोंडातून एकही शब्द काढत नाही. आमदार किसन कथोरे विधानसभेत पंतप्रधान गौण खनिज निधीतून पालिकेने शिलाई मशीन वाटपावर झालेल्या भ्रष्टाचारावर दोनदा प्रश्न उपस्थित करतात, परंतु यावर मात्र काहीच भूमिका घेत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. अनेक माजी नगरसेवक यांचे हे स्वच्छतेचे ठेके असल्याचे पालिकेच्या आरोग्य विभागात उघड चर्चा सुरू आहे आणि यात सगळेच पक्ष सामील असल्याने तेरी भी चूक आणि मेरी भी चूक असं दिसून येत आहे. प्रभागनिहाय स्वच्छता निरीक्षक हे सुद्धा ठेकेदारांच्या दबावात असतात, त्यामुळे कमी माणसात काम करून जास्त नफेखोरी सुरू आहे. अनेकदा कचरा डम्पिंग ग्राउंडवर नेण्याचा वाहतुकीचा खर्च वाचवण्यासाठी नजीकच्या परिसरात गुपचूप टाकला जातो. गांधी चौकातील मोक्याच्या ठिकाणी अनेक दिवस कचरा उचलला जात नाही. तिथे एक मुतारीसुद्धा आहे आणि तिची देखभाल आणि स्वच्छता नीट न झाल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी गांधी चौकात पसरलेली असते. गांधीजींच्या नावाने स्वच्छ भारत अभियान राबवलं जातं, त्यांच्या शिल्पासमोर गांधीजी चष्म्यातून कचरा बघून रडत असतील अशी मार्मिक टीका गांधी चौकात सुरू आहे. त्या कचऱ्याच्या ढिगाशेजारी विठ्ठलाचे शिल्प आणि नववर्षाच्या स्वागत यात्रेचं भित्तिशिल्प आहे. पण पालिकेच्या आरोग्य विभागात याची लाज वाटत नसेल, पण समोरच पुरातन हनुमान मंदिर आहे, त्याच्या तरी भावना जपणार की नाही, असा सवाल नागरिक विचारत आहेत. कर थकबाकीदार नागरिकांची नावाचे फलक चौकात लावणारी पालिका प्रशासक मारुती गायकवाड प्रत्येक चौकात त्या भागातील नियुक्त स्वच्छता निरीक्षकाचं नाव आणि संपर्क क्रमांक का नाही लावत असा प्रश्न विचारला जातोय. राजकीय नेते याबाबत काही बोलणार नाहीत का? या भागाचा सफाई ठेकेदार कोण आहे हे ज्याच्यामुळे सगळे दबावात आहेत? तुम्हाला काय वाटतं? कोणी काहीच बोलत का नाहीत? 1 लाखांपेक्षा अधिक दर्शक संख्या असलेल्या आपल्या वृत्तवाहिनीला साथ देण्यासाठी आमच्या बातम्या शेअर करा.